गेले 3 वर्ष प्रशासन सगळी व्यवस्था बघत आहे. आपण मुख्याधिकारी साहेबांकडे गेलो, आपले प्रश्न मांडले त्यांना. पहिल्या वेळेस ते म्हणले आम्हाला 3च दिवसात तुमचे सगळे प्रश्न मार्गी लावतो. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही 3 दिवस घेऊ नका, 3 दिवसात काही होत नाही, तुम्ही 8 दिवसांनी आम्ही येतो, 8 दिवसानंतर ना तुम्ही ते प्रश्न मार्गी लावा. चालले म्हणले काही नाही, आपले सीओ म्हणले की काही नाही, चालतंय, 8 दिवसात आम्ही तुम्हाला सगळ्या समस्या सोडून देतो. त्याच्यानंतर ना आम्ही 8 दिवसानंतर न गेलो. त्यावेळेस आपले भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी, आमदार संजयजी जगताप होते. त्यावेळेस प्रशासनाला आपण 15 दिवस वाढवून दिले, 15 दिवस वाढवून दिले. त्यावेळेस त्यांनी काहीही 8 दिवसात कार्य केलं नव्हतं. मग जर का तुम्हाला कोण सांगतंय का की मुद्दामून नगरपालिका बदनाम व्हावं यासाठी तुम्ही काहीच कार्य करू नका किंवा काहीच ऍक्शन घेऊ नका? कारण की असं तुमच्या वागण्यातून आम्हाला वाटतंय की तुम्ही कुणाचं तरी ऐकून सासवडला बदनाम करण्यासाठी किंवा सासवड प्रशासन इथं मागं कसं होतं, टिचमळीत सासवडचं जे चित्र आहे जनतेसमोर, ते राजकारणाच्या हव्यासापोटी तुम्ही बदनाम करण्याचं षडयंत्र राबवताय का, असा आम्हाला सीओनला सवाल आहे. त्यानंतर आपण त्यांना 15 दिवस दिले. 15 दिवसानंतर आता आपण काल त्यांच्याकडे जाणार होतो. काल सीओ साहेबांनी आम्हाला बोलून घेतले भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, ते पण पोलीस स्टेशनला, सीओ पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना बोलून घेतले.
बोलून नाही घेतलं, पोलीस स्टेशनला गेली ती.
आणि त्यावेळेस आम्हाला हे लेटर देण्यात आले की आम्ही काय काय कामं केले. तर त्याच्यात जी बेसिक कामं आहेत ती एकदम म्हणजे किरकोळ कामं आहेत सगळे सर्वसामान्य. त्याच्यात ते मोठे महत्वाचे जे मुद्दे होते, प्रत्येक ह्याला सीओचं उत्तर एकच असायचं की माझ्याकडे फंड नाही, माझ्याकडे फंड नाही. म्हणजे कुठल्याही बाबतीत त्यांना आपण बोलायला गेलो होतो. आता त्यांनी दिलेल्या उत्तरानुसार आम्हाला कळते की त्यांनी जिल्हास्तरीय मागणी जी असते आपली पैशाची, ती आता 13 तारखेला गेली. आता 13/8/2025 ला त्यांनी मागणी केली. मग गेल्या वर्षभर 2 वर्ष झालं प्रशासन आहे, त्यावेळेस तुम्ही किती मागण्या केल्या? परत जिल्हा नियोजनकडून जे आपल्याला नगरपालिकेसाठी निधी येतो तो जो ज्या कामासाठी मागितलाय त्या कामासाठी येतच नाही. नक्की नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्हा नियोजनकडून निधी येणार आहे का लोकांना अडचणीत वाढ होण्यासाठी येणार आहे, याच्यावर एक प्रशासनाने सांगितलं पाहिजे. जिल्हा नियोजनमधनं जो निधी मंजूर होऊन येतोय आत्ता, म्हणजे ड्रेनेज लाईनीसाठी पाठवला होता, सीओचं म्हणणं आहे की तो निधी मंजूर होऊन आलेला नाही, गेले 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले जिल्हा नियोजन मध्ये येत नाही. गेले आपल्याला माहिती आहे 2.5 वर्षापूर्वी सरकार बदलले, हे काही गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर पण संजय जगतापांच्या सत्तेत नसताना पण बऱ्यापैकी नगरपालिकेला निधी येत होता. पण आता सरकार बदलल्यानंतर कोण निधी अडवतोय, सासवड नगरपालिकेचा निधी अडवतोय कोण, या प्रश्नाचं उत्तर आम्हाला सीओनी द्यावं. तर तुमच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरू नये, आमची कळकळीची विनंती आहे. सीओला म्हणा किंवा प्रशासनाचे जे कोण असतील जिल्हा स्तरीय बसलेत त्यांना आमची विनंती आहे की सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणीसाठी तुम्ही राजकारण करू नका. नागरिकांना न्याय द्या, न्याय द्यायची कामं करा. सासवड नगरपालिका देशात प्रसिद्ध नाव लौकिक मिळवलेली नगरपालिका आहे. त्या ह्याला गालबोट लागेल असं राजकारण कुठल्याही पार्टीने, कुठल्याही नेत्याने जाणून बुजून करू नये.